महाराष्ट्रात मान्सून दाखल होण्यापूर्वीच अनेक भागांमध्ये, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुमच्या अनेक भागांमध्ये पाऊस पडला असेल. आपण बघतोय विजांचा कडकडाट होतोय, सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस येतोय आणि या पावसामुळे अनेक भागांमध्ये नुकसान सुद्धा झालेलं आहे. पुढचे काही दिवस या पावसाचं सावट असंच आपल्यावर असणार आहे. आणखीन किती दिवस अवकाळी पावसाचं सावट आपल्यावर असणार आहे, नेमक्या कोणत्या कोणत्या भागांना याचा फटका बसणार आहे, कोणत्या भागांना अलर्ट देण्यात आलेले आहेत, नेमका कसा पाऊस असणार आहे पुढचे 3 ते 4 दिवस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कसं हवामान असणार आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय वेदर रिपोर्ट. सगळ्यात आधी आपण पाहूयात सॅटेलाइट इमेज. याच्यावरून आपल्याला कळतं की महाराष्ट्र असेल किंवा ओव्हरऑल भारतावर कशा प्रकारचं वातावरण आहे, वारे कोणत्या दिशेला वाहत आहेत. आता इकडे बघा, गेल्या आठवड्याभराच्या कंपेअरमध्ये जर आपण बघितलं तर सॅटेलाइट इमेज सगळ्यात जास्त भरीव जर आपण बघितलं ना, जिथे खूप जास्त ढग दिसत आहेत, खूप जास्त बाष्प दिसतंय, ती आपल्याला गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये दिसत असेल. कारण अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या हालचाली सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि तेच आपल्याला या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून दिसेल. इकडे जर तुम्ही बघितलं, बंगालचा उपसागर असेल, इकडे अरबी समुद्र असेल, या भागांमध्ये कसल्या जोरदार वाऱ्यांच्या हालचाली सुरू आहेत. इकडून जे येणारे बाष्प आहे, त्याचबरोबर इकडून जे येणारे बाष्प आहे, या सगळ्यांचा परिणाम महाराष्ट्रावर होत आहे. अनेक भागांमध्ये महाराष्ट्रातील, इकडे बघा, हा कोकणाचा पट्टा असेल, विदर्भ असेल, हा सगळा मधला पट्टा असेल, मध्य महाराष्ट्राचा, विदर्भाचा, मराठवाड्याचा, या सगळ्या भागांमध्ये पावसासाठी, जोरदार अशा पावसासाठी अनुकूल परिस्थिती तयार झालेली आहे. त्याचाच परिणाम म्हणून गेल्या 2 ते 3 दिवसांपासून महाराष्ट्रावर पावसाचा सावट आहे आणि हा पाऊस जोरदार वाऱ्यांसह येतोय, सोसाट्याच्या वाऱ्यासह येतोय आणि या पावसामुळे त्यामुळेच धोका सुद्धा निर्माण होण्याची शक्यता इकडे वर्तवण्यात आली आहे. इकडे दक्षिण भारतात जर बघितलं तर तिथे सुद्धा जोरदार पाऊस आहे, त्याचबरोबर पूर्वेच्या बाजूला सुद्धा जोरदार आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय. अख्ख्या देशामध्ये अनेक भागांमध्ये सध्या पाऊस पडतोय. आता आपण महाराष्ट्राचा विचार करूया. महाराष्ट्रात किती दिवस अवकाळी पावसाचं सावट असणार आहे, कुठल्या कुठल्या जिल्ह्यांवर हे सावट असणार आहे, मॅप वाईज पाहणार आहोत. हवामान विभागाने पहिल्यांदा काय अलर्ट दिलेला आहे तो आपण पाहूयात. हवामान विभागाने जर आपण बघितलं तर 17 तारखेला इकडे बघा अनेक भागांमध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट दिसतोय. तुम्ही जर बघितलं तर धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये आपल्याला जोरदार अशा पावसाची हजेरी पाहायला मिळतेय. इकडे विदर्भामध्ये सुद्धा गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा हा अख्खा विदर्भाचा भाग, मराठवाड्याचा भाग, उत्तर महाराष्ट्राचा भाग, कोकणाचा भाग, सगळीकडे येलो अलर्ट आहे. आणि हा जो मधला पट्टा आहे, मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे, तिथे ऑरेंज अलर्ट आहे. म्हणजेच अख्ख्या 17 तारखेला अख्ख्या महाराष्ट्रावर पावसाचं सावट आहे. खास करून मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार अशा पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. 17 तारखेला तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे पाऊस पडला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
16 तारखेचा जर आपण विचार केला तर नाशिक, बुलढाणा, नांदेड या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नाशिकमध्ये कांदे वाहून गेलेले आहेत, द्राक्षांचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे पिकांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे अनेक भागांमध्ये. त्याच्यामुळे हा जो पाऊस आहे हा धोक्याचा पाऊस आहे असं मी म्हणते. 18 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर 18 तारखेला सातारा, सोलापूर, सांगली, पुणे या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह मेघगर्जनेसह जोरदार असा पाऊस या भागांमध्ये बरसेल असा अंदाज आहे. कोकणाच्या सगळ्या पट्ट्याला जर आपण बघितलं, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरमध्ये सुद्धा या इकडच्या बाजूला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये सुद्धा चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, अमरावती, यवतमाळ सगळेच जिल्हे विदर्भाचे या भागांमध्ये सुद्धा पाऊस आहे. वरच्या भागामध्ये सुद्धा उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 18 तारखेला सुद्धा जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाऊस असू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. अवकाळी पाऊस आहे, त्याच्यामुळे हा पाऊस जेव्हा येतो तेव्हा ती धोक्याची घंटा असते असं आपण बोलू शकतो. त्याच्यामुळे सतर्क राहणं गरजेचं आहे. 19 आणि 20 तारखेला कशा प्रकारे महाराष्ट्रात पाऊस असेल, 19 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर 19 तारखेला सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रातच पाऊस असणार आहे. ऑरेंज अलर्ट आहे अहिल्यानगर, पुणे, त्याचबरोबर इकडचा हा थोडासा भाग असेल सातारा, कोल्हापूर साईडला सुद्धा थोड्या प्रमाणात ऑरेंज अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजेच सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार असा पाऊस या ठिकाणी येईल. विदर्भामध्ये सुद्धा, मराठवाड्यात सुद्धा, कोकणात सुद्धा अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस असणार आहे असा अंदाज 19 तारखेला आहे. 20 तारखेला सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रावर जर आपण बघितलं तर येलो अलर्ट आहे. म्हणजेच काय तर 20 तारखेला सुद्धा महाराष्ट्रातील जवळजवळ सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे. आपण जर बघितलं तर एप्रिल महिना असेल, मार्च महिना असेल, या महिन्यामध्ये आपल्याला विदर्भ असेल किंवा मराठवाड्यामध्ये तापमान मोठ्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळालेलं होतं. त्याच भागांमध्ये आता मे महिन्यामध्ये सुद्धा उन्हाळा असतो, तरी सुद्धा मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच अवकाळी पाऊस आपल्याला या सगळ्या जिल्ह्यांमध्ये खास करून विदर्भ, मराठवाड्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. मान्सून लवकरच दाखल होणार आहे. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच मान्सून दाखल होणार आहे. पण मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याआधीच अवकाळी पावसाचं सावट आपल्याला अनेक जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळतंय. आणि अवकाळी पाऊस म्हणजे हा मान्सूनपेक्षा वेगळा असतो, कारण हा सोसाट्याच्या वाऱ्यासह येतो, मेघगर्जनेसह येतो, विजांच्या कडकडाटासह येतो. त्यामुळे या पावसामुळे होणारं नुकसान हे जास्त असतं. त्याच्यामुळे हे सगळे अंदाज बघून तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे पाऊस पडतोय, तिथे कशा प्रकारची परिस्थिती आहे यानुसार काळजी घेणं हे गरजेचं आहे. एकूणच 3 ते 4 दिवसांचा हवामानाचा हा सगळा अंदाज होता. मुंबईमध्ये सुद्धा 17 तारखेला अनेक भागांमध्ये पावसाने हजेरी लावलेली होती आणि पुढचे 3 ते 4 दिवस मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचं वातावरण असणार आहे. जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्रातच अनेक भागांमध्ये पाऊस पडू शकतो असा अंदाज आहे. तुमच्या भागामध्ये सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे, तिथे काय परिस्थिती आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि सध्या जे पुढचे 3 ते 4 दिवस आहेत हे हवामानाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण अनेक मोठे बदल हे हवामानात होत आहेत. त्याच्यामुळे पुढचे जे काही वेदर रिपोर्ट्स असतील त्याच्यावर नजर ठेवा. आम्ही तुम्हाला वेळोवेळी अपडेट्स देतच राहू. पण आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.